ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडमध्ये महाशिवरात्री समांतर यात्रा, टेंडर प्रक्रिया रद्द न केल्याच्या निषेधार्थ बुधवारी शहर बंद. महाशिवरात्री निमित्त भरणारी येथील कृष्णा वेणीची समांतर यात्रा दिलीप घोरपडे यांच्या शेतात भरण्याचा निर्णय सर्वपक्षीय यात्रा कमिटीने घेतला. पाळणा जागा वाटपाची टेंडर प्रक्रिया रद्द न केल्याच्या निषेधार्थ बुधवारी कुरुंदवाड शहर बंदची हाक देण्यात आली.
होणाऱ्या कृष्णावेणी यात्रा येत्या आठ तारखेपासून होणार आहे. गेले आठ दिवस महाशिवरात्र यशस्वीरित्या पार पाडाव यासाठी गावातील सर्व नागरिक, सर्व पक्ष, सर्व समाज एकत्र येऊन ही यात्रा व्यवस्थित व्हावी यासाठी प्रयत्न करत होते. पण मुख्याधिकारी तथा प्रशासक यांनी अठ्ठावीस तारखेला एक निलाव काढला, पाळण्याचा निलाव, आणि तो निलाव एकोणतीस तारखेला फोडून ते टेंडर फोडून एकाच ठेकेदाराला ते निलाव दिला अडीच लाखाला. पण बाकीचे तीन चार पाळणेधारक जे आपले दोन तीन पिढ्या प्रत्येक वर्षी दरवर्षी या यात्रेत येतात त्यांना डावलून ते निलाव दिलेले आहेत. त्यामध्ये काय काळेबेरं घडलं हे सर्व गावकऱ्यांनी पाहिलेलं आहे. त्याचा निषेध म्हणून सर्वपक्षीय यात्रा कृती समिती यांनी ठरवलं आहे की त्या अन्याय झालेल्या पाळणाधारकांना आपण नवीन जागा द्यायची आणि त्यांचं परत एकदा प्रस्थापन करायचं आणि गावावर होणारा अन्याय, जी लूट पाळण्याच्या माध्यमातून ऐंशी रुपये नव्वद रुपये दर होते त्या पाळणाधारकाने तीस रुपये ते चाळीस रुपयाचे दर लावून आम्ही गावाला सहकार्य करतो असा एक शब्द दिला आहे. त्यामुळे सर्व गावकऱ्यांनी मिळून त्यांना पाळण्याची व्यवस्था आणि स्टॉलची व्यवस्था करून द्यायचं ठरलं आहे. या काल एक निवेदन मुख्याधिकाऱ्यांनी दिलं होतं की आज संध्याकाळी पाच पर्यंत त्या पाळणाधारकांना तुम्ही समावेश करून घेऊन होणाऱ्या हा दुजाभाव किंवा यात्रा दुसरी भरण्यापेक्षा एकच यात्रा व्हावी यासाठी या कृती समितीनं त्यांना निवेदन दिलं होतं. पण आज संध्याकाळपर्यंत पाच वाजेपर्यंत आम्ही वाट पाहिली, त्यांनी काही निर्णय दिला नाही. त्यामुळं आता जी बैठक आमची इथं मारुती मंदिरमध्ये झाली त्यामध्ये ठरलं की उद्या सकाळी बारा पर्यंत गाव बंद करायचं. गावाला वेठीस धरण्याचा आमचा कोणताही हेतू नाही, पण गावच्या चांगल्यासाठी किंवा गावच्या लोकांना न्याय मिळायसाठी आम्हाला गावकऱ्यांनी सहकार्य करावं. या व्यापारी असोसिएशनला सुद्धा आमची विनंती आहे, आम्हाला तुम्हाला वेठीस धरायचं नाही, पण गावावर होणारा होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही आणि त्यासाठी तुमची साथ आम्हाला हवी आहे. उद्या दुपारी बारा पर्यंत गाव बंद करून आम्हाला सहकार्य करावं आणि त्यानंतर गावातून एक मोर्चा काढून आपण जी जागा ठरली आहे घोरपडे यांची तिथं आपण उद्घाटन करायचं आहे. ज्येष्ठ लोकांना नेऊन तिथं आपण नारळ फोडायचा आहे आणि यात्रा पुन्हा एकदा तिथं नव्याने सुरुवात करायची आहे. तिथंच कृष्णावेणीची मूर्तीचं पूजन सुद्धा होईल आणि आपण चांगल्या पद्धतीची यात्रा तिथं पुन्हा भरवू आणि लोकांना न्याय देऊ, एवढंच मी आपला या कृती समितीच्या माध्यमातून सांगतो.
यावेळी शिवाजी रोडे, दयानंद मालवेकर, वैभव उगळे, राजू आवळे, संजय डोंगरे, धम्मपाल ढाले, प्रवीण खबाले, बाबासाहेब सावगावे, रघु नाईक, तानाजी अलासे, बबलू पवार, सिकंदर सारवान, सुनील कुरुंदवाडे, दिलीप बंडगर, महावीर आवळे, जितेंद्र साळुंके, तानाजी शिकलगार, गौतम एकाटे, पाळणा व्यावसायिक हुसेन कुन्नुरे, शहीद बारगीर, सुग्रा मुजावर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.